कसं आहे ना, बैलपोळा झाला की दुसऱ्या दिवशीच गौराई ही खेळली जाते. तर ही गौराई शेंडीला असते. तर ते पाहण्यासाठी मी गेले होते. खूप सारी दुकानंही लागलेली होती, खूप सारी जत्रा भरलेली होती, गर्दीही तेवढीच होती. तर मग इकडे गौराईचा खेळ चालू झालेला होता. सगळ्यांना प्रश्न पडला असेल की गौराई म्हणजे काय? तर दोन गावांमध्ये बायकांमध्ये भांडणे होतात व जे गाव जिंकतं ते या दिवशी विजयी ठरलं जातं. जत्रेमध्ये एक छोटेसे चेंडू पाहिले आणि मला काही राहवलंच नाही. लहानपणाची आठवण आली, मी एक घेतलाच. तर खूप सुंदर असं तिथं खायची दुकानंही होती. तर जिंकलेल्या गावाचा आनंद हा काही वेगळाच असतो. हे पाह्या महिला म्हणजे पोखर्डी गाव जिंकले होते. त्यानंतर मग जत्रा म्हटली का काहीतरी खायला तर पाहिजेच आणि सर्वांचं आवडतं म्हणजे पाणीपुरी. आम्हीही खाल्ली. त्यानंतर आम्ही घरी आलो व घरी आल्यानंतर मी चेंडूसोबत खेळायचे प्रयत्न करत होते. तर लहानपणी कोण कोण असं चेंडू जत्रेतून घेऊन खेळत होतं, नक्कीच सांगा.